नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज आम्ही हॉटेल सोडत आहोत आणि परतीचा प्रवास आम्ही आज करणार आहोत. आणि तुम्हाला हॉटेलची ही विंडो दाखवायची राहिली, त्याच्या पलीकडे किती छान व्ह्यू येतो पण मी दाखवते आता. सुरू हॉटेलच्या रूममधून किती छान व्ह्यू दिसतोय, दिसतंय तुम्हाला?
नाही, पांढरं आहे.
अच्छा, नाही दिसत?
पांढरं आहे सगळं.
हे बघा, दिसला पलीकडे डोंगर आहेत, मस्त दिसतोय त्यांना आता.
हम्म.
मग आधीच याच्यात काय झालं? तर खूपच छान व्ह्यू आहे इथे, मस्त. तर हे हॉटेल जे आहे ते एकोणावीस मजली होतं आणि खूप छान वाटलं आणि आमची ट्रिप खूपच छान झाली, खूप एन्जॉय केलाय आम्ही तिघांनी सुद्धा. तर चला आपण आता निघूया परतीच्या प्रवासाला. चला, आपण कार रिटर्न केलेली आहे आणि या शटलमध्ये बसलेलो आहोत एअरपोर्टला जाण्यासाठी. चला, दोन वाजले दुपारची, एअरपोर्टच्या आतमध्ये आम्ही आलो आहोत. चला, आम्ही आता जेवणासाठी इथे थांबलोय. एअरपोर्टच्या आतमध्ये आता खूप महाग आहे आणि व्हेजिटेरियनचे ऑप्शन नाही आहे. एका ठिकाणी दिसले आता आम्हाला पिझ्झा. पिझ्झाची किंमत किती? वीस डॉलर नाईन्टी नाईन सेंट आणि एवढासा पिझ्झा, मापा एवढा. धीरज म्हणे खूपच महाग आहे पिझ्झा. दुसरीकडे पाहिलं तर काही नाही आहे. मग परत आम्ही पिझ्झाच्या ठिकाणी आलो. तर धीरज आता पिझ्झा घेतोय, व्हेजिटेरियन पिझ्झा. हे बघा, निलोबा इथे बसलाय. हो, पिझ्झा नाही म्हणून सांगितलं त्यांनी, पिझ्झा नाही. दुपारचे दोन वाजले, भूक लागली खूप. तर इथे व्हेजचं ऑप्शन नाही आहे. पिझ्झा दिसला पण त्यांचा पिझ्झा पण संपलेला आहे. रांगेत आलो तर. चला, आधीच्या रेस्टॉरंटमध्ये गेलो तिथे पिझ्झा संपलेला होता.
तर तिथे कारण स्क्रीन असते, त्याच्यावर आपण ऑर्डर करायचं असतं आणि मग तिथे पिकअप करायचं. मग धीरजला म्हटलं मी दुसरीकडे बघून येते, पण मी या ठिकाणी आले आणि इथे दिसले. त्यांना विचारलं व्हेजिटेरियनचे काही ऑप्शन आहे का, त्यांनी दाखवले मला. तर आम्ही आता या ठिकाणी आलेलो आहोत, रोटरिया ग्रिलमध्ये आलेलो आहोत. इथे टाको वगैरे बरिटोज आहे आणि चिप्स गोकोमोली वगैरे पण आहे. तर मी आता चिप्स गोकोमोली घेतलंय आणि टाको धीरजने घेतलंय आणि बरिटोज नीलने ऑर्डर केलेला आहे. चला ते आता आणतील. तिथे तुम्हाला स्क्रीन वगैरे दिसत असेल इथे, बरोबर? दाखवतो मी तुम्हाला स्क्रीन कसे ऑर्डर करायचं ते. हे बघा, आता ह्या स्क्रीन असतात, याच्यावरती क्लिक केलं की नाही लगेच येतं. हे असे ऑप्शन येतात क्लिक केलं की. मग इथे हे बरिटोज दाखवले. हे बघा, ॲपिटायझर आहे, साईड्स आहे, हे आहे, टाको आहे, बरिटोज आहे, बाउल पण आहे, मग ते स्नॅक्स, बर्गर असं. तर मी आता हे घेतले चिप्स आणि बॉकमोली. जर मी टाको घेतले. टाकोमध्ये मग तुम्हाला म्हणजे मशरूम घ्यायचे का की पोटॅटो घ्यायचे त्याच्यात ॲड करायचं, ते ऑप्शन आहे. मग त्याने मग हे घेतलं टॅको पापा आणि नीलने बॉरिटोज घेतला हे. आणि हे बघा, संपलं की नाही त्याच्यावर आउट ऑफ स्टॉक असं आलेलं असतं. मग आम्ही आधीच्या ह्याच्यात केलं ना, त्याच्यात आउट ऑफ स्टॉक होता पिझ्झाचं. तर ह्याने हे घेतलंय, नीलने हे घेतलंय पोटॅटो. ओके. आणि मग तिथे क्लिक करायचं असं आणि मग इथे हे बघा असं ऑप्शन येतं. मग आपल्याला काय पाहिजे, नो ओनियन पाहिजे, नो राईस, नो बीन्स. आणि मग ॲड करायचं काय काय. ॲड जर एक्स्ट्रा करायचं असेल तर त्याच्यावरती पैसे लागतात असे. आणि आपल्याला साईड पाहिजे चिप्स सालसा वगैरे, तर ते आपण ॲड करू शकतो. आणि मग इथे काही नाही, ॲड कार्ट म्हणायचं आणि मग पे करायचं इथे मशीनवरती असं. आता आपलं झालंय करून ना ऑर्डर कॅन्सल. सगळं असं आहे झालेलं आहे ऑर्डर. तर इथे पिकअप करायचं, मग ऑर्डर करून झालं की मग तिथे देतात. आमची फ्लाईट आहे पाच वाजता. धीरज पिकअप करतात आहे. आम्ही इथे बसलोय, नील इथे बसलाय. हे बघा, गेम खेळत बसलाय.
भूक लागली खूपच. आणि जिथे आम्ही हॉटेलमध्ये होतो ना, त्या हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट नव्हता. म्हणजे तिथे खाली रेस्टॉरंट होतं हॉटेलमध्ये, आतमध्ये ऑर्डर द्यायचं आणि तुम्ही ऑर्डर देऊन खाऊ शकता. तर सकाळी निघायचं होतं म्हणून आम्ही काही गेलो नाही आवरावरी, तर ब्रेकफास्ट नाही केला आज. तर भूक लागली खूप. तीन बॉक्सेस आलेले आहेत, त्याच्याबरोबर सॉस पण आलेला आहे. चला घ्या, कोणाचं कोणतंही, चला उचला पटकन, भूक लागली. ए उचल उचल, चला
This is potato taco.
चला. हे आमचं आहे, माझं चिप्स आणि
The chips and burrito. Chips and
देव बाप्पा घाल ना.
हो चला घाला घाला. ए बाकोमोले नाही दिलं त्यांनी, हे काय दिलं? ते बॉक्स माझा नाही, वेगळंच आलंय. हे बघा, हे टाको बघा, सॉफ्ट आहे. दोन दोन छोट्या पोळ्या दिलेत, पुऱ्या दोन पुरी दिल्या तिथे.
Soft shell.
नीलचे बोरिटोज आणि चिप्स, बोरिटो दिले आणि चिप्स त्याच्यासोबत.
Go.
हे बघा, धीरजने हे घेऊन आलाय, चुकीचं दिलं होतं माझं. हे बाकोमोले दिलं आता त्याने. खूप एवढंच आहे आणि चिप्स एवढे मोठे दिले. यात जे दिले ना भात, बीन्स आणि पोटॅटो, ते सगळं या
आता विमानात पाहत होतो.
No once we get home, we're gonna be farting all night.
रॅपमध्ये घातलेलं आहे.
Yeah?
एकदम सोपं काम आहे ना. आणि बघा, चला आम्ही आता परतीच्या प्रवासाला बसलेलो आहोत. एरोप्लेनमध्ये आम्ही आता बसलेलो आहोत. ही फ्लाईट आमची फिनिक्सला जाणार. फिनिक्सवरून आम्ही दुसऱ्या फ्लाईटने टेक्सासला जाणार.
Just joining us, welcome aboard American Airlines flight to Phoenix.
अडीच वाजता आम्ही boarding केलेलं आहे आणि इथे नील पण बसलेला आहे. हे बघा, headphone घालून बसलेला आहे.
We are a completely full flight today, so we're gonna ask that you save that overhead bin space.
ही अशी आहे फ्लाईट, दिसली का? इथे टीव्ही वगैरे काही नाही, येताना दाखवलंच आम्ही ना तुम्हाला. तर अशी आहे फ्लाईट. लोकल याला टीव्ही वगैरे नसतात. चला, आमचं आता फ्लाईट लँड झालेला आहे फिनिक्सला आणि नेक्स्ट फ्लाईटमध्ये आपल्याला बसायचं आहे.
Hmm. Yeah, एक तास आहे.
ही ही होती अमेरिकन फ्लाईट आणि
नेक्स्ट वन पण अमेरिकन.
नेक्स्ट वन पण आमची अमेरिकनच आहे, अमेरिकन.
American flight म्हणजे अमेरिकन मला नाही, माझं पण आवडता.
आणि खूप थंडी वाजते. हे बघा, मी कानाला बांधून घेतले, भयंकर थंडी आतमध्ये.
बाहेर सांग किती टेम्परेचर आहे.
आणि आणि बाहेर माहिती का किती टेम्परेचर? एकशे बारा डिग्री फॅरनहाईट टेम्परेचर आहे बाहेर. एवढं कडक आहे ऊन,
म्हणजे साऊथ
एवढं कडक ऊन आहे बाहेर. आणि प्लेनच्या आतमध्ये इतकी थंडी वाजते. दोन दोन जॅकेट घातले मी, तरी पण थंडी वाजते. तर आता लोक का बरं नाही पुढे जाते, उतरत का नाही?
Fifty degrees.
चला, जाता का हे लोक? चला, आपण निघूया. कोणता आहे हा? फिनिक्स एअरपोर्ट आहे बरं का हा, फिनिक्स एअरपोर्ट. फिनिक्स एअरपोर्टला आपण पोहोचलेलो आहोत. चला, आणि आता दुसऱ्या दुसऱ्या टर्मिनलला जाण्यासाठी आपल्याला दहा मिनिटं वॉक करावं लागणार आहे. चला, वॉक वॉक करते आपण. वॉक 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 वॉक, चालू चालू चालू. चला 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 चला. फिनिक्स एअरपोर्ट बघा, पोहोचलो आपण आता. हे बघा, इथे पोहोचलो आपण. चला, आता आम्ही दुसऱ्या फ्लाईटची वाट बघा, दुसऱ्या फ्लाईटची वाट बघतोय आम्ही आता. इथे बसलोय, अठरा मिनिटं वेट टाइम आहे आणि मग बोर्डिंग होणार. नेक्स्ट फ्लाईटचं बोर्डिंग आपलं सुरू झालेलं आहे. इथे लाईन लागलेली आहे, दिसते का बोर्डिंगसाठी? चला, दुसऱ्या विमानात आपण बसलेलो आहोत.
Ladies and gentlemen, we have a still have a lot of people on the jet bridge waiting to board, and it's probably pretty warm out in the jet bridge.
दुसऱ्या विमानात आपण बसलेलो आहोत.
So if you can help us to expedite your boarding by just either stepping aside or stepping into the row once you once you reach your seat.
boarding करून आपण दुसऱ्या विमानात बसलेलो आहोत.
Um, just allow the people behind you to get by.
बाहेरचा तुम्हाला आता शो दाखवते.
That'll be greatly appreciated.
बाहेर कसं विमान मोठं दिसते.
Thank you.
चीज कर. चीज. हे बघा, विमान बघा तुम्ही, दिसतंय का? किती मोठं विमान. असे आहे शीट, हे बघा. फ्लाईट लँड झालेली आहे. पोहोचलो आम्ही डालसमध्ये. हे बघा, लोक उभे आहेत. हे बघा, लोक बघा, लाईनीत बसले आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते, हे बघा,
Hey, if somebody left their phone, I have a cell phone here, um, towards the back of the aircraft if you left it on your seat.
रात्रीची दहा वाजून बावीस मिनिटं झाली.
Why are you stopping
म्हणजे घरी पोहोचायला आम्हाला किती, साडे अकरा
Wait, how often do you check my location?
साडे अकरा किंवा बारा वाजतील, बघूया. चला, आलो आपण आता, उतरलो आपण प्लेनमधून आणि आता आपण बाहेर जातोय. चला चलो, चला, शटलमध्ये बसलेलो आहोत आणि इथून आम्ही मग आमची कार जिथे पार्क केली तिथे आम्ही उतरणार.
No, you can sit in my lap. The booth, there is a person inside that lobby. So there's a bus going back to Toronto. Yeah, I don't know if it will go, but that person manages all the going and coming. But there is nobody in there. But we'll come back.
आहे नाही तिथे. हे बघा, ही जी आहे ओपन पार्किंग एरिया आहे. दिसते ना? काय ना, माणसं बाहेर बसले, मध्ये नेटवर्क केलेलं आहे.
Yeah.
चला, आले आमची. Okay, good luck.
Turn left onto Argentine Way, then your destination will be on the left.
चला पोहोचलो आपण आपल्या घरी. तर मध्ये आपण त्या थायवानच्या मुलाला ड्रॉप केलं. थायवानच्या मुलाला आपण ड्रॉप केलं, त्याची रिमोट पार्किंग होती. चला गेलो बा, हॅपी. आपण घरी प- आलो ना परत.
Mm.
हम्म. किती वाजले?
Yeah. Twelve.
बारा वाजले रात्रीचे. चला चला घरी आलो आपण, आपल्या घरी आलो. आला आम्ही. हे बघा निलोबा, रात्रीचे बारा वाजले आहे आपल्याला पोहोचायला घरी. आणि काय झालं, आमच्या त्या बसमध्ये एक मुलगा होता, थायवानचा होता. तर त्याची त्याची कार आहे ना, काय बाळा, तर त्या मुलाची कार जी आहे ती रिमोट पार्किंग लॉटमध्ये पार्क केलेली होती आणि तो ह्या बसमध्ये आला चुकून. तर ड्रायव्हरने सांगितलं, मी काय आता तुला तिथे ड्रॉप नाही करणार. आणि आमचा लास्ट स्टॉप होता. तर धीरजला म्हटलं आपण याला ड्रॉप करूया का? मग आम्ही त्याला ड्रॉप केलं. नाही तर त्याला काय करावं लागलं असतं, तिथे त्या माणसाने उतरून दिलं असतं आणि तिथून तो पायी जाऊ शकला नसता. आणि त्याला उबर करून परत मग त्याच्या पार्किंग लॉटमध्ये जावं लागलं असतं. मग तिथून त्याने त्याची कार घेतली असती. तर आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, मदत करायला मला आवडतं, तर नेहमी ब्लेसिंग घ्यायची. तर एक प्लस पॉईंट झाला आपला, ओके नाही? <laughs> ब्लेसिंग घ्यायची, मदत करायची आणि आपले कर्म काय आपण चांगले करत राहायचे. चांगले कर्म केले की आपल्याला पण देवबाप्पा छान छान ठेवतो की नाही. हां, तर आज आपण एक छान काम केलं आहे त्या मुलाला त्याच्या पार्किंग लॉटमध्ये सोडून आणि ब्लेसिंग घेतल्या. खूप छान वाटलं त्याला.
आणि बऱ्याचदा तो thank you म्हणाला. म्हटलं welcome, अशीच तू पण मदत करत राहा सगळ्यांना. चला आता जेवायचं आहे, बारा वाजलेत. तर माझ्या मोठ्या मुलाने पिझ्झा वगैरे ऑर्डर करून ठेवला आहे, मागवून ठेवलेला आहे. तर आता काय पिझ्झाच खायचा आपल्याला. चला आपण हा आता तर आमचा काय प्रवास छान झाला. दोन फ्लाईट आम्ही इथल्या इथे आम्ही दोन फ्लाईट चेंज करून आलो आहोत. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपूया. तुम्हाला आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा नीला आला. <laughs> चला भूक लागली नीलोबाला, फ्रेश होऊन आला आपण. चला बाय.